बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार. हे माझे वडील जनार्दन राघव नलावडे. मुलांमध्ये ते काही गुण असतात आणि ते आईवडिलांना कळतात असं आपण म्हणतो. तर माझे असे गुण आमच्या वडिलांना, म्हणजे मी त्यांना भाऊ म्हणतो, तर भाऊंना साधारण कधी जाणवले नेमके की आपल्या मुलामध्ये या प्रकारची कलागुण आहेत आणि ते विकसित करण्यासाठी आपण त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे, हे मला वाटतं मलासुद्धा स्वतःला जाणून घ्यायला खूप आवडेल. तर भाऊंनाच मी असं विचारतो, तुम्हाला भाऊ कधी असं जाणवलं की माझ्यामध्ये या क्वालिटीज आहेत?
त्याच्या मुलाच्या 12व्या 13व्या वर्षापासून हे गुण याच्याकडे हळूहळू दिसायला लागले. शाळेत असताना छोटी छोटी नाट्य करणे, लिखाण करणे, आणखीन जे सार्वजनिक कार्यक्रम होतात आपापल्या वस्तीमध्ये त्याच्यामध्ये जातीने भाग घेणं हा एक त्याचा गुण होता. एकटा मुलगा असल्यामुळे माझं बारकाईने लक्ष त्याच्या प्रत्येक हालचालीवर असे. हेतू हा की भविष्यकालामध्ये याने आपली घराण्याची अब्रू जी काय असेल ती वृद्धिंगत करावी या दृष्टीनं त्याचे प्रयत्न व्हावेत असा माझा प्रयत्न असे. साधारण वयाच्या 25व्या वर्षी असा एक प्रसंग आला की आता याला स्वतःला वाटायला लागलं की मी काहीतरी आहे. मला वाटायला लागलं की तुला आहे, परंतु या क्षेत्रात तुला पाठवायचं की नाही हा मुद्दा असल्यामुळे आपल्या संभाषणातनं, बोलाचालीतून अशा एका निर्णयात आम्ही येऊन पोचलो. याचं म्हणणं होतं की मी नाटकाच्या क्षेत्रात जाऊन काहीतरी करून दाखवेन. मी म्हणेन करून दाखवेन, परंतु तू एकटा आहेस. या क्षेत्रातल्या एकूण हालचालीचा काही फार मोठा विश्वास मला वाटत नाही. पण तोही हट्टी होता, त्याने हा मार्ग सोडला नाही. तेव्हा मलाही वाटायला लागलं की ज्या अर्थी तो जिद्दीनं आणि पूर्ण विश्वासाने याच्यात भाग घेतो आहे, तेव्हा त्याने मला प्रश्न विचारला, काय करू?
आणि कसं आहे, नटाला बोलता खूप चांगलं आलं पाहिजे असं माझ्यावरचे संस्कार लहानपणापासून असे झाले आहेत. म्हणजे आमच्या भाऊंनी माझ्यावर सगळ्यात महत्त्वाचा एक चांगली क्वालिटी माझ्यामधली उचलली की सुंदर डिक्शन आपण ज्याला म्हणतो, की कसं बोलायचं, भाषण करताना वाद घालतानासुद्धा कशा पद्धतीनं बोलायचं आणि भाषा किती कशा प्रकारे ती शुद्ध वापरायची, तर याचं शिक्षण मला खरं भाऊंकडून मिळालं. कारण भाऊ मुळात या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये स्वतः हिरिरीनं भाग घ्यायचे, त्यांचे जिथे नोकरी करायचे त्या तिथेसुद्धा ते युनियनची कामं करायचे, संघाचं काम करायचे. तर भाषणं लिहून देणं मला शाळेमध्ये, ती भाषणं लिहून देणं आणि मी ती पाठ करणं हा त्यातला सगळा महत्त्वाचा भाग होता.
खरं आहे.
तर त्या भाषणांमध्ये मला अनेक पारितोषिकं मिळाली. तर मला असं वाटतं मला या क्षेत्रात खरं यांनीच ढकललेलं आहे, मी स्वतः <laughs> जाण्यापेक्षा, की अरे हो, अरे हो, याच्याकडे आहे. तर असं आपण जेव्हा म्हणतो की सुरुवातीला त्यांचा विरोध होतात, नाही असं नाही, अभ्यास करून मग कला जपायची. आणि मी नेमका उलटं की कला पहिली आणि मग अभ्यास. त्यामुळे मी जास्त, मला सिनेमा बघायचं तर भयानक वेड होतं, मी खोटं बोलायचो, काय वाटेल ते करायचो, तर त्याबद्दल मी मारसुद्धा खाल्लेला आहे. पण मला असं वाटतं की माझी ती व्यसनं, चांगल्या प्रकारची व्यसनं जी मला पुढे भावी आयुष्यात उपयोगी पडली, की ज्याच्यामुळे मी श्वास करू शकलो. इतक्या लहानपणातच मला सिनेमाचा वेड होता आणि मला सारखं लहानपणापासून वाटायचं की आपण चांगला सिनेमा एके दिवशी बनवायचा, आपण चांगला सिनेमा बनवायचा. हाच त्यातला महत्त्वाचा भाग आहे की आपण संस्कार असेच घेत असतो आणि ते कुठेतरी आपल्यामध्ये आपले आईवडील पेरत असतात असं मला वाटतं. आणि तसे उत्तम उदाहरण आहे.
प्रश्न असा आहे की याच्यात एक गुण मी पाहिला की हा एक पाटी आहे, एकदा वाचल्यानंतर पुन्हा वाचायला नको. हा गुण या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा. याला माझा होकार देण्यात हा एक गुण होता. आणि म्हटल्याप्रमाणे भाषणं वगैरे हे मी लिहून द्यायचो, कारण मी सुद्धा काही संस्थांकडे चांगलं शिकलेलं असल्यामुळे चांगल्या गोष्टी पुढे जाव्यात आणि तू पुढे यावास ही कल्पना असल्यामुळे मी म्हटलं, बाबा तुला जायला काही हरकत नाही, भविष्य आपण बघू काय आहे. आणि त्या दिवसापासून त्याने जी सुरुवात केली तर या क्षेत्रामध्ये त्याने मागे पाहिलंच नाही. उत्तरोत्तर त्याची कीर्ती ही वाढायला लागली क्षेत्रामध्ये, प्रदेशामध्ये, भारतामध्ये आणि श्वासच्या रूपाने जगतामध्ये. हा म्हणजे आम्हाला गर्व आहे या गोष्टीचा.
हा सगळा एकत्र कुटुंब पद्धतीचा चांगला परिणाम असं मला वाटतं. माझ्या आयुष्यातली अनेक वर्ष आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीत घालवलेत.
उत्तरोत्तर हे सर्व गुणसंपन्न ज्याला असं म्हणतात, युक्ती आहे, बुद्धी आहे, शक्ती आहे आणि त्याचा तो योग्य उपयोग करतोय असं दिसतं आहे. कारण मलासुद्धा नाटकं पाहण्याची, त्याचं एकही नाटक मी सोडलेलं नाही पाहण्याशिवाय.
आणि यातून मग माझं प्रोत्साहन फुल फ्लेज, ज्याला 100% म्हणू, हे दिल्यामुळे आणि कुटुंबातून सुद्धा विरोध असताना सुद्धा मी उभा राहिल्यामुळे त्याला जे एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं, त्याचा त्यांनी अत्यंत चांगला सदुपयोग करून घेतला. त्याचं उदाहरण म्हणजे श्वास.
माझं सगळं बालपण जवळजवळ 4-5 घरांमध्ये गेलेलं आहे, पण मला त्याचा खूप फायदा आला. लहानपणी अगदी म्हणजे आम्हाला राहायची व्यवस्था नव्हती तेव्हा मला आजीकडे ठेवलं होतं शैलाला आणि मला आठवतं म्हणजे आईला गावी ठेवलं होतं, म्हणजे आम्हाला राहायला जागा नाही की मग वडील एकटेच तिथे त्या कुटुंबाबरोबर राहायचे.
हो,
तर माझी 1-2 वर्ष गिरगावात गेली. त्याच्यानंतर पुन्हा आपण दादरला एक कुटुंब राहत होतं, त्यांच्यामधली उरलेली एक खोली, त्याच्यामध्ये आम्ही आमची फॅमिली राहायचो. म्हणजे आम्ही 4-5 जणं जी काही फॅमिली होतो, माझ्या 3 बहिणी आणि आई, मी आणि वडील. तर त्यावेळेलासुद्धा आम्हाला ते दिवस आठवत आहेत अजूनही की आम्ही 2 वर्ष तशी काढली. मग पुन्हा आता काय करायचं की जागेचा फारच प्रश्न, लिव्ह लायसन्सची मुदत संपलेली, ती लोकं म्हणत होती की तुम्ही नाही वेगळी जागा आता बघा, आम्हाला नाही शक्य होत. तर त्यावेळेलासुद्धा वडील कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायात थोडेसे शिरले होते आणि त्यांनी नेव्हल डॉकमधल्या सगळ्या लोकांना एकत्र आणून आकांक्षा सोसायटी आमच्या इथे स्थापन केली. तर त्यावेळेला विटांच्या भिंती असताना, रेतीचं काम चालू असताना आम्ही त्या जागेत राहिलो होतो की ज्याला दरवाजे पण नव्हते त्यावेळेला. आणि वडील तेव्हा खूप रात्री उशीर यायचे आणि बोरिवली हे जवळजवळ गाव होतं त्यावेळेला, हे 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आजूबाजूला सगळे कोंगाटी लोकं, कामगार लोकं आणि काही कसला आश्रयच नाही. आणि अशा वेळेला ते मला आठवतं की पण आम्ही राहिलो तिथे. म्हणजे असं म्हणता ना की घराची वीट आणि वीट आम्हाला माहिती आहे, ती खरं त्या अर्थाने आम्हाला माहीत झाली होती की दरवाजे नाही आणि फक्त विटांचं बांधकाम असं एका बाजूने वर चढतं आहे आणि बाथरूमलासुद्धा त्याला ग्रिल नाही, काही नाही. अशा वेळेलासुद्धा आम्ही त्या ह्याच्यात राहिलो, मला आठवतं आहे. आणि तिथे पण एक हे सगळं करत असताना म्हणजे भौगोलिक परिस्थिती आपली जशी बदलते तसा माणूस धीट होत जातो असं मला वाटतं. आणि ते धीट पण आम्हाला त्याच्यामुळे सुद्धा आलं असावं की या सगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या कल्चरमध्ये राहून सुद्धा म्हणजे माणूस आपोआप घडत जातो. म्हणजे हे खरे या सगळ्या लोकांचे उपकार आहेत आमच्या आत्ताच्या आयुष्यावर.
खरं म्हणजे मी सगळं उरकून रात्री घरी यायचो 11-12 वाजता. त्यावेळेस हे उघड्या याच्यातच झोपलेले किंवा अन्य सगळे व्यवहार त्यांचे चाललेले होते. तर या ठिकाणी आमचीही कसोटी होती आणि आम्ही तो शूरपणा दाखवला. त्यामुळे ही 4 मुलं आणि आम्ही दोघं 6 कुठल्याही तऱ्हेचं माघार न घेताना आम्ही टिकलो तिथे. खरं म्हणजे प्राप्त परिस्थितीतून कसं जावं ही एक कसोटी. जसं सांगितलं की एका घरामध्ये 7 लोकं आणि एकटा कमावणार असं असल्यामुळं आपल्या मनाची जी स्थिती आहे ती कशी बनवावी, घडवावी याचासुद्धा मार्गदर्शन आम्ही मुलांना आमच्या व्यवहारातून करत होतो आणि ते त्याचं पालन केलं म्हणून आज आम्हाला काही चांगले दिवस दिसायला लागले. याचे खेळ जे प्रयोग होते नाटकाचे तो पाहत असे.
ॲन्युअल ज्याला आपण हे म्हणतो त्यांच्या चढाओढी चालत, त्यामध्ये याचं नाटक हे पहिलंच येणार असं समजूतूनच तिथे प्रेक्षक येत होते. आणि मी तर संपूर्ण कॉन्फिडन्स होता, कारण मी त्याची चौकशी करत, कारण ज्या ते या क्षेत्रात आहे त्या ती माझी चौकशी असेल.
मला स्वतःला नोकरी कधीच आवडली नव्हती आणि मला तेव्हा आवडायची पण नाही, पण तरी पण वडील मला जबरदस्तीने नेव्हल डॉकमध्ये लीव वेकन्सीवर लावायचे, एक एक महिना दोन दोन महिने नुसतं बसून आणि मी तिकडे दांड्या मारायचो, कारण मला क्लेरिकल जॉब अजिबातच आवडायचा नाही.
हां,
म्हणून आमच्या इथला नगरसेवक चिमणलाल मेहता ते संघाचे स्वयंसेवक असल्यामुळे वडिलांनी त्यांना सांगितलं की याला कुठेतरी लावून टाका. तेव्हा BSTमध्ये त्यांच्यातर्फे मला तो एक नोकरी, पण ती टेक्निकल जॉब म्हणून मला थोडासा आवडला आणि BSTत गेल्यामुळे माझं आयुष्य तर खरंच सार्थक झालं की आज मला खरा प्लॅटफॉर्म BSTमुळेच मिळाला. त्या सगळ्या नाटकाचा प्लॅटफॉर्म किंवा त्या सगळ्या BSTतल्या मंडळींनी मला जे पुढे जाण्यासाठी प्रचंड सहकार्य केलं, म्हणजे तितकी मदत मला आयुष्यात कोणीच केली नसेल असं वाटतं. फारच मजा, म्हणजे एकांकिका स्पर्धांना सुद्धा
उत्कर्षाचा पाया हा तिथेच घातला गेला BSTच्या ह्याच्यामध्ये.
खरं तर त्यावेळेला खरं नाटकात जाणं म्हणजे आमच्या वेळेला सुद्धा अरे बापरे नाटक्या नाटक्या वगैरे असे म्हणायचे लोक आम्हाला, नाटकी, नाटक मंडळी असं म्हणायचे, म्हणजे चेष्टेने म्हणायचे. पण मला असं वाटतं की आता तसा तो व्यवसाय राहिलेला नाही आहे, आता खूप प्रगती झालेली आहे. पण मला असं वाटतं की काय नाही, मला कोणी काही म्हटलं तरी चालेल, पण आपण ज्या आवडत्या मार्गावर चालत असतो त्याच्यात यश मिळवलं तर आपल्याला ती गोष्टसुद्धा खूप छान वाटते. तसंच माझ्या नाटकांचं झालं आणि तो हळूहळू विरोध त्यांचा आपोआप गळून पडला.
खरं म्हणजे समाजातून विरोध होता, काय करतो एकटा एक मुलगा तुझा आणि तू ज्या प्रकारे नाटकात पाठवलंस तुला काही समजतं की नाही, अक्कल आहे की नाही. परंतु मला कॉन्फिडन्स होता की हा पोरगा जाणार पुढे, कारण सगळे गुण मी बारकाईने पाहत होतो, मलाही यातली आवड असल्यामुळे मी जात होतो. आणि मग फुलफुलाईचे हे दिल्यानंतर भराभर दरवर्षाची सगळी BSCची सगळी पारितोषिकं अरुण नलावडे या नावानेच, म्हणजे कुठला आहे अरुण नलावडेचा आहे का, चला. माझं बारकाईने लक्ष असल्यामुळे घरी आल्यानंतर आपल्या चुका काय झाल्या, कारण मी सुद्धा नाटकात काम केलेलं आहे, स्त्री पार्ट.
शाळेतल्या गॅदरिंगमध्ये आम्ही नाटकं जेव्हा करायचो तेव्हा मी लिहायचो स्वतः आणि दिग्दर्शित करायचो. तेव्हा आमच्या छोट्याशा घरामध्ये ते तालीम आमचे घ्यायचे, सगळे विद्यार्थी माझ्या घरी यायचे आणि हे तालीम मास्तर म्हणून समोर बसायचे, हेही मला आठवतं आहे. त्यामुळे ती एकांकिका खूप मी लिहिलेली चांगली झाली होती, मला अजूनही आठवते, गोखले एज्युकेशनमधले.
एक होती शारदा
<laughs>
नावाचं नाट्य त्यावेळेस BSCच्या तर्फे प्रस्तुत झालं होतं आणि गंमत अशी की ते पहिलं आलं
राज्यनाट्य स्पर्धेला.
आणि या दोघांचं जे मनोमिलन झालं ते त्या नाटकामुळे.
हां, म्हणजे मला त्या नाटकामुळे बायको मिळाली.
तर तिथे आमचं त्या नाटकात जमलं. पण ते सुंदरच होतं.
आणि अत्युत्कृष्ट काम, ह्या दोघांचंही अत्युत्कृष्ट काम, अभिनय की ज्याला तोड नव्हती.
चिंत्रम खानोलकरांचं होती एक शारदा असं त्यावेळी सगळे अवॉर्ड्स ज्या नाटकांनी पटकावले होते आमच्या BSTने, आणि ते मेमोरेबल होतंच, वादच नाही.
आणि
मला एक गोष्टीबद्दल धन्यवाद द्यायचे आहेत की मला त्यांनी संघात जायची सवय लावली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात, जिथे मला वक्तृत्व शिकायला मिळालं किंवा संस्कृती म्हणजे काय किंवा शिस्त म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी मला त्या तिथूनच मिळाल्या. म्हणजे तिथे किंवा माझ्याकडून घोकून घेणं म्हणतात, म्हणजे भाषा माझी बोलणं जे आहे ते सुंदर बनवण्यासाठी मला खूप उपयोग झाला. की आमच्या व्यवसायामध्ये आज धड मराठीसुद्धा काही कित्येक कलाकारांना बोलता येत नाही. इथे ती जी वानवा आहे ती कलाकाराकडे खरी असता कामा नये, कारण आमच्या जुन्या पिढीचं खरं ते देणं आहे आम्हाला कलाकारांना, आणि आपली भाषा आपल्याला सुंदर बोलता आलीच पाहिजे, तिला त्याच्या अशुद्ध बोलण्याला माफी नाही असं मी नेहमीच म्हणतो. आणि ते सगळं मला या लोकांकडून मिळालं असं वाटतं, आणि जे माझं शस्त्र आहे.
श्वास पिक्चरला जेव्हा मान्यता मिळाली आणि ती बातमी जेव्हा इकडे आली त्यावेळेस आमचं आम्हालाच काही समजायचं नाही काय झालं आहे, म्हणजे तो विषय डोक्यात घुसायलाच मुळी म्हणजे आमच्या अपेक्षेच्या पलीकडची गोष्ट होती. हे निश्चित मिळेल असं कॉन्फिडन्स नव्हता, पण जेव्हा मिळालं तेव्हा आम्ही एकदम हर्षभरीत आणि एकूण सगळ्या घराण्याची परंपरा ही समोर उभी राहिली आणि एकदम बेभान असे झालो. त्या श्वास ते आजोबा जे होते त्यांची भूमिका अत्यंत म्हणजे पाहण्यासारखी, लोकांच्या मनात ठसेल असे, बिंबेल असे अशा पद्धतीची होती. कुटुंब प्रमुख असल्यामुळे त्याला कुठले गुण आणि आपला कुटुंबाचा विकास कसा करावा हे आमच्या वडिलांच्या जीवनामधनं मी शिकलो आणि तेच खाली उतरत आता मुलापर्यंत जाऊन पोचलेलं आहे. लोकांच्या उपयोगी कसं पडावं, त्यांना मदत करता येणे शक्य असेल तर ती कशी, अशी परोपकारी कामं ही यांच्या हातून घडायला लागली, आम्हालाही आनंद वाटायला लागला.
एकंदर सगळं जडणघडण असते आणि त्याचा एक परिपाक असतो ना, आणि जो आपल्याला आयुष्यात काहीतरी एक वेगळी दिशा मिळवून देतो किंवा वेगळ्या ठिकाणी आणून बसवतो. तर मला असं वाटतं प्रत्येक छोटी छोटी गोष्टींची एक साखळी आणि त्याचा एक संपूर्ण चांगला परिणाम आणि जो माझ्या आयुष्याला म्हणजे मी आता मला घडलो. अनेक लोकं असतात, आई वडील जसे आहेत तशा अनेक मंडळी असतात, पण या सगळ्यांचं म्हणजे सगळेच गुणदोष येत असतात. म्हणजे तसं त्यांच्यासारखा तापटपणा आणि चिडचिडेपणा पण माझ्याकडे आहे, तर हा सुद्धा त्यातला एक चांगला भाग आहे. तो मला कधी कधी त्रासदायक पण ठरू शकतो, पण कशा चांगल्या क्वालिटींबरोबर वाईट क्वालिटी काही काही येत असतात, तर स्वभावातल्या तशा आलेल्या आहेत माझ्या.
पण मला काही त्याच्याबद्दल तक्रार नाही, एकंदरच छान मिळालं सगळं. नक्कीच मला असं सांगावंसं वाटतं की खरंच आपण पुढल्या जन्मी आपल्याला कोण आई वडील हवेत, म्हणजे कुठलाच मुलगा असं म्हणणार नाही की नाही नाही मला हे नको दुसरे. त्याप्रमाणे मी पण असं म्हणतो की नाही, हेच आई वडील, हीच फॅमिली, तेच माझं गाव, तेच माझं घर, तेच सगळे प्रसंग किंवा त्याच्याहीपेक्षा कठीण प्रसंग आयुष्यात आले तरी चालतील. आणि पुढच्या जन्मी मात्र इतकं नक्की मागेन की त्या कठीण प्रसंगातून या सगळ्या लोकांनी मला अजून याच्यापेक्षा मोठं बनवावं, अशी शेवटी इच्छा मी देवाकडे व्यक्त करीन असं वाटतं. मला अत्यंत अभिमान आहे माझ्या आईवडिलांचा की ज्यांच्याकडून मी खूप काही मिळवलं आणि त्याबद्दल त्यांना धन्यवाद कसे देणार आपण. आपण आपल्या आईवडिलांना धन्यवाद द्यायचे नसतात, कारण प्रत्येक माणसाचं एक काम आहे, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. मी फक्त त्याचा माझा सॅल्यूट त्यांना असंच असेल की मी माझ्या आयुष्यात त्यांच्यासारखंच काम करून माझ्या आणखीन पुढच्या पिढीला चांगलं काहीतरी मिळवून देईन. धन्यवाद.
अरुण हे सारसरसच असल्यामुळे आमचं जी काय शक्ती युक्ती बुद्धी होती ती त्याच्या मागे राल उभी केली होती आणि त्याच्यामुळे असंच भविष्यकाल त्यांचा उत्कर्ष आनंदाचा, सुखाचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वराजवळ मी प्रार्थना करतो.
काया उन्हात
बस, नमस्कार.
ती काया दिली आम्हाला शीतल छाया, आशिष वर्षावाने चिंब चिंब केले.
आयुष्यमान.
असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम.